प्रयत्नामुळे किल्ले युनेस्कोच्या यादीमध्ये गेले असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. युनेस्कोचं मानांकन टिकवणं हे आव्हान आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. तर विधानसभेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे वक्तव्य केलंय. युनेस्कोच्या यादीमध्ये हे 12 किल्ले गेलेले आहेत, मात्र त्यांचा तो दर्जा टिकवणं हे मोठं आव्हान असणार आहे असं फडणवीसांनी म्हटलंय.
युनेस्कोचे जागतिक वारसा मानांकन मिळाल्याबाबतचं निवेदन मी या ठिकाणी करतो आहे. माननीय सभागृहाला कळविण्यास मला अत्यंत आनंद होतो आहे की महाराष्ट्रातील 11 किल्ले रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी हे किल्ले आणि तमिळनाडूतील एक जिंजी किल्ला असे 12 किल्ले जागतिक वारसा म्हणून घोषित करण्यात आले आहे.